मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज kalyan पश्चिम येथील गुरुदेव ग्रँड या हॉटेलमध्ये कार्यकर्त्यांशी बैठक करण्यासाठी आले असता हॉटेलच्या प्रवेशद्वारावर एक मूर्ती पाहून त्यांनी हॉटेल मालकाची विचारपूस केली. ही मूर्ती कोणाची आहे आणि कसली आहे? मालकांनी त्याची माहिती दिली. ही मूर्ती अर्जुनाची आहे आणि कृष्णाकडे बघताना दशावतारमधली ही मूर्ती आहे.
हा, राज साहेब आले आणि त्याला त्यांना आवडला ही मूर्ती बघून. हे कुठे मुंबईला कुठे नाही आहे, हे आम्ही मँगलोरवरनं मागवलं. ते दशावतारचे एक अवतार आहे अर्जुन. ते कृष्णा जेव्हा येताना त्यांनी असा बघी उभा आहे, त्याला स्वागत करायचे, तसं एक दृश्य आहे. म्हणून सगळ्या लोकांना पण हे आवडतो. हे आम्ही दोन वर्ष झाला ठेवून, अजून असंच आहे. आणि असंच आमच्या मँगलोरला दशावतार होतो, त्याच्यामध्ये एक दृश्य आहे. नाही नाही वैशिष्ट्य म्हणजे काही नाही आहे, ते असं ठेवलेलं आहे. येताना लोक बघतात, फोटो वगैरे काढतात. आणि तसं विशेष म्हणजे ते दशावतारचे एक अवतार आहे, दशावतार. असं लोक भरपूर येतात, ते ज्या हे पण फोटो पण काढतात. नाही साहेब तर पहिला पण एकदा आले, पण ते बघितलं नाही गाव अर्जंटमध्ये. आज बघितले, त्याला आवडला. सूचित केलं असेल, मला तर बोलले नाही काय. माझे मुलगा होता तिथे इथे.
Bureau report, Janshakti, Kalyan.